नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आंबट तिखट असं शिंगाल्यांचं कालवण. तर हे बघा, इथं आपण या शिंगाल्या घेतल्या आहेत. या ना पहिल्या पावसात शिंगाल्या येतात, म्हणजे पहिला पाऊस पडला की अशा या शिंगाल्या येतात. हे बघा, एकदम टेस्टी लागतात याचं कालवण. हे बघा, एकदम ताज्या ताज्याच आहेत. तर या कशा साफ करायच्या हे आता आपण बघणार आहोत. तर हे बघा, इथे एक मी शिंगाली घेतलेली आहे. तर पहिले आपण हे बघा हे कट करून घेणार आहोत. त्याच्यानंतर हा बघा, हा जो इथे काठा असतो ना शिंगालीचा, हा काढायचाच असतो, म्हणजे एकदम कडक असतो हा. हा आपण पहिले तोडून घेणार आहोत. त्यानंतर जी शेपटीसुद्धा आपण कट करणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, शिंगालीची जी ही गालफटं असतात ना, हे बघा ही अशी, याच्यामध्ये अशी दोन बोटं घाल घट्ट असं पकडून घ्यायचं याला आपल्याला, कारण की हे चिकट असते. हे बघा, नंतर आपल्याला घट्ट पकडल्यानंतर असं खेचायचं आहे, जरा सावकाशच खेचायचं आहे, कारण ते चिकट असतं, ती शिंगाली सटकते हातातून. हे बघा, अशी घट्ट पकडायची आणि अशी खेचायची. हे बघा, हे बघा अशी खेचली ना की बघा हे असं निघतं. आणि नंतर मग याच्यामध्ये जी काही घाण वगैरे आहे ती आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. मग सर्व घाण आपल्याला अशी काढायची आहे. मी तुला आण-, तुम्हाला आणखीन एक साफ करून दाखवते. हे बघा, इथे आपण घेतलेली शिंगाली, पुन्हा आपल्याला असं हे फोडून एक कट करायचं आहे. त्यानंतर याचा काटासुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे शेपटीसुद्धा कट करायची आहे. हे बघा, नंतर हे बघा अशी दोन बोटं आपल्याला अशी ठेवायची आहेत आणि असं अलगद खेचायचं आहे जोराने असं एकदाच, कारण की हे सट चिकट आहे त्याच्यामुळे. हे बघा, घट्ट पकडून खेचल्यानंतर निघतं लगेच ते. हे बघा, याच्यामध्ये अंडीसुद्धा आहेत आणि याच्यावरची जी घाण आहे सर्व ती आपल्याला अशी काढून घ्यायची आहे.
हे बघ, ही सुद्धा आता आपली साफ करून झालेली आहे. अशा प्रकारे सर्व शिंगाले मी आता साफ करून घेते. तर इथे सर्व शिंगाले बघा साफ करून स्वच्छ मी धुवून सुद्धा घेतलेले आहेत. आता आपण याला मसाले लावून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे टाकते पहिलं मीठ, आपल्या चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी ना लसूण ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर हळद, गरम मसाला आणि थोडंसं हिंग. त्यानंतर इथे मी टाकते दोन चमचे घरगुती मसाला, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. त्यानंतर हे बघा, इथे मी चिंचेचा जाडसर असा कोळ करून घेतलेला आहे. हे बघा, आता हा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, कारण हा शिंगालीचं जे कालवण असतं ना ते आंबट तिखटच खूप छान लागतं आणि याच्यामध्ये ना जास्तीत जास्त आंबट आणि लसूण याचाच वापर केला जातो. थोडीशी कोथिंबीर टाकून आता आपल्याला हे असं मिक्स करून म्हणजे सगळं मसाले या शिंगाल्यांना व्यवस्थित असं आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि या शिंगाल्यांना पावसामध्ये येतात, म्हणजे पहिला पाऊस पडला की मग या अशा शिंगाल्या भरपूर अशा येतात आणि खूप छान लागतात या. हे बघ, इथे आपण व्यवस्थित असं आपल्या इथे लावून झालेलं आहे. आता एक दहा मिनटं आपण हे असंच ठेवून देणार आहोत. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेच केलं तरीही चालणार आहे. तर मी इथे तेल गरम करत ठेवलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार लसूण. लसूण भरपूर टाकायचं. आता लसूण आपल्याला हा छान असा परतून घ्यायचा आहे. थोडा आपल्याला हा असं म्हणजे गोल्डन करून घ्यायचा आहे. थोडा लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण की जितका आपण छान परतू ना तितका तो त्या फोडणीला टेस्टसुद्धा छान येते. आणि थोडीशी मी त्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. हे बघा, इथे आता आपला लसूण छान असं झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शिंगाले. हे बघा, मस्त वास येतो आत्ताच, कारण की आपण लसूण छान आपण परतून घेतलेला आहे आणि मग फोडणी जशी चांगली बसली ना की कालवणसुद्धा छान होतं आणि वाससुद्धा मस्त येतो एकदम.
हे बघा, हे आपलं छान परतून झाले. आता आपण पाणी टाकून घेणार त्याच्यामध्ये. मग अशी आपण शिंगालीला मसाला लावले त्या ताटामध्ये थोडंसं पाणी मी घेते आणि याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणखीन थोडं टाकते पाणी. हे बघा, तुम्हाला जितपत हवं आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. हे बघा, तर इथे मी थोडं आणखीन पाणी टाकून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपले एक पाच सात मिनटं झालेली आहेत. मस्त वास सुटला एकदम. आणि हे बघा, तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा मस्त आलेला आहे एकदम. आणि आपली शिंगालेसुद्धा इथे बघा आता शिजलेले आहेत. यांना जास्त वेळ नाही लागत, एक पाच सात मिनटात ही शिजून होतात. हे बघा, आपला आता इथे कालवण रेडी झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथे आपलं बघा पावसाळा स्पेशल शिंगालीचं आंबट तिखट असं कालवण तयार झालेलं आहे. हे तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत आणि गरम गरम भातासोबत तर एक नंबर लागतं हे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.